नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या अठरा तारखेला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचा ट्रेलर लॉन्च आत्ता पुण्यात झाला आणि त्यानिमित्ताने पुण्यात मी आलोय. आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आत्ता ही जी चार मुलं आहेत ना, ती खूप महत्त्वाची आहेत. म्हणजे तुम्हाला क कल्पनाच आहे, ज्ञानेश्वर माऊलींचं हे कुटुंबच आहे आणि हे चौघही आत्ता माझ्याबरोबर आहेत. तर मी सर्वप्रथम तुम्हाला अशी विनंती करतो की तुम्ही तुमचं स्वतःला इंट्रोड्यूस करा, नाव आणि भूमिका सांगा, मग मी तुमच्याशी बोलतो. मग मी धरतो, बोलतो.
मी साहिल धर्माधिकारी आहे. मी संत निवृत्तीनाथ महाराजांची भूमिका साकारतो.
नमस्कार, मी मानस सचिन बेडेकर. मी बालज्ञानेश्वरांची भूमिका साकारतोय.
नमस्कार, मी अभय गोरे. मी अ, संत सोपानदेवांची भूमिका साकारतो.
नमस्कार, मी इश्मिता प्रथमेश जोशी. मी साकारते लहान मुक्ताईची भूमिका.
मी आता तुझ्याचपासून सुरुवात करतो, कारण हा मुक्ताईंवरचा सिनेमा आहे, खूप महत्त्वाची भूमिका आहे. तर तुझा थोडासा अनुभव सांग, शूटिंग करताना काय काय तुला वाटलं, किती आनंद मिळाला, ह्याच्याबद्दल सांग. कॅमेराकडे बघून.
ॲक्च्युली मी दिग्पाल दादाचे अ, सगळे जे शिवराज अष्टकमधले चित्रपट आहेत ते बघितले होते. त्याच्यामुळे मला त्याच्याबरोबर काम करायची खूप इच्छा होती. त्याच्या सगळ्या त्या अभ्यासामुळे किंवा त्याच्या अ, प्रत्येक चित्रपट चित्रपटात जे जे बारकावे त्यांनी घेतले होते ते मला त्याच्यामुळे मला त्याच्याशी त्याच्याबरोबर काम करायची इच्छा होती. सो शूटिंग करताना कुठलाही सीन संपल्यानंतर तो सीन दिग्पाल दादा मला मॉनिटरच्या बाजूला बसवून दाखवायचा आणि मॉनिटरवरती बघताना मी त्याला प्रश्नही विचारायचे की हे तुम्ही कसं केलं, आता हा अ, एक सीन आहे त्याच्यात विजांचा इफेक्ट आहे माझ्याभोवती, तर तुम्ही ते कसं केलं, हे सगळे मला प्रश्न पडले आणि ते मी भरपूर काही काही शिकले आणि मला बऱ्याच दिग्गज कलाकारांबरोबर काम करायला मिळालं. त्यांचा अनुभव त्यांनी माझ्याबरोबर शेअर केला, मला खूप सांभाळून घेतलं.
प्रेक्षको, तुम्ही बघितलं का ही आजची जी नवीन पिढी आहे ही किती हुशार आहे. म्हणजे दिग्पाल लांजेकर एवढे छान दिग्दर्शक आहेत, त्यांचे बारकावे सुद्धा तू सांगतेयस, तर मला वाटतं की आजच्या तरुण पिढीकडून खूप काही घेण्यासारखं आहे. मला नक्की खात्री आहे तुम्ही तिघही बोलणार आहात, तुमच्याकडूनही मला असंच काहीतरी छान ऐकायला मिळणार आहे. तुझा अनुभव सांग.
अ, दिग्पाल दादासोबत काम करायला मला खूप छान वाटलं आणि अ, तो हे इश्मिता म्हणली तसंच जेव्हा त्यांनी पण मा बसून दाखवलं होतं मला आणि तेव्हा मला टेक्नॉलॉजी म्हणजे अ, तुम्ही इकडे आपण हे कधी येणार आहे किंवा काय काय असे खूप मला प्रश्न होते आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला दिग्पाल दादांनी दिली आणि माझं काही चुकलं होतं तेव्हा दिग्पाल दादांनी मला सांगितलं, शिकवलं, तू कसं कर, तू काय काय करायला पाहिजेस आणि त्यामुळे मला खूप छान वाटलं दिग्पाल दादासोबत काम करताना.
तुझा सांग अनुभव.
हे तो म्हणाल तसं अ, दिग्पाल दादाने आमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली आणि खूप शिकायला मिळालं. म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी, आता स्किमर झाला, स्टँड झाला, तो कुठे लावायचा, कसा लावायचा, ह्यापासून ते डायलॉग डिलिव्हरीच्या आपल्या ज्या पद्धती असतात ते कसं बोलायचं, हे सगळं आम्हाला शिकवलं गेलं. आमच्या चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या आधी आमच्यासाठी एक छोटंसं ट्रेनिंग सेशन किंवा आम्ही वर्कशॉप म्हणूया, कार्यशाळा म्हणूया, तर त्यात आम्हाला अ, उच्चारण कसं हवं हे शिकवलं.
कार्यशाळा.
मग त्यात चालणं कसं हवं हे पण शिकवलं. कारण मी जर ज्ञानेश्वरांची भूमिका साकारतोय तर मी अ, सगळ्यांशी बोलताना मानस बेडेकर म्हणून नाही बोलू शकत. माझी चालण्याची पद्धत सरळ असली पाहिजे, त्यात पाय वाकडा तिकडा नाही पडला पाहिजे. ह्या सगळ्या बारकावे, जसं ती म्हणाली तसं हे सगळे बारकावे आम्हाला दिग्पाल दादाने शिकवले.
किती छान. संत ज्ञानेश्वरांची भूमिका साकारून तुला काय मिळालं रे? कारण तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद, समाधान, तृप्ती सर्व काही मला दिसतंय. तू सांग आता.
काय मिळालं? बरंच काही मिळालं. अ, सर्वप्रथम म्हणजे एवढ्या लहानपणी ही भूमिका मी केली आहे ह्याचा खूप अभिमान आहे किंवा मला खूप बरं वाटतं की एवढ्या लहान वयात मला एवढ्या थोर संतांची भूमिका साकारायला मिळते. दुसरं म्हणजे त्यांचे जे प्रसंग आहेत, आता आमचा एक अ, माझा आणि निवृत्तीनाथांचा आणि सगळे होते, त्यावेळी एक प्रसंग होता की निवृत्तीनाथ वनात हरवलेत आणि आम्ही त्यांना शोधतोय आणि ते आम्हाला सापडतात. त्यावेळी हे ट्रेल ट्रेलरमध्ये पण दिसलंय, त्यावेळी मी त्यांना गहिवरून मिठी मारतो. तर त्या सीन शूट करताना मला मनात खरंच सुरू होतं की माझा जर भाऊ असा खरं हरवला असता तर मला किती वाईट वाटलं असतं. त्या
तुझा अनुभव सांग आता.
माझा अनुभव म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराजांची माझ्यावरती दुसऱ्यांदा कृपा झाली आहे. कारण दिग्पाल दादासोबत मी अगोदरही एकदा काम केलेलं आणि पुन्हा एकदा मला तो भाग्याचा क्षण अनुभवता आला. कारण अ, पहिले ज्ञानेश्वर माऊली म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचीच माऊली जो सिरियल होती त्याच्यामध्ये मी सोपानदेव होतो, म्हणजे माऊलींचा लहान भाऊ.
ओके.
आणि नंतर आता मी माऊलींचा गुरु आलोय, म्हणजे ज्ञानेश्वर महाराज माझे गुरु आहेत, मी त्यांच्या गुरूंची भूमिका साकारली.
वा वा.
तर याच्यामध्ये एक मुख्य गोष्ट दिग्पाल दादाच्या बद्दलची सांगायची झाली तर अशी, दिग्पाल दादा म्हणजे त्याच्याकडनं शिकण्यासारख्या गोष्टी काय नाही आहेत हे नाही, कारण तो अगदी निवेदन सुद्धा करता, म्हणजे आम्हाला जेव्हा ग्रुपवरती सुद्धा पाठवतो की तुम्ही या हे करा, इतकं गोड बोलतो, इतकं म्हणजे त्याच्या शब्दांमधनं सुद्धा इतका गोडवा असतो की बापरे बाप.
बरोबर आहे.
त्याने आम्हाला काय नाही शिकवलंय, त्याने आम्हाला शब्द शुद्ध करायला शिकवलं, त्याने आम्हाला एक्सप्रेशन्स आणखीन चांगले, माझा घसा थोडा बसलाय, त्याने मला आणखीन चांगले एक्सप्रेशन्स द्यायला शिकवलंय.
दिग्पाल दादा इतका सुंदर कलाकार आहे, त्याच्याबद्दल सांगण्यासारख्या गोष्टी फार जास्त आहेत. त्याने जे सेटवरचं वातावरण ज्या त्या वेळेप्रमाणे तो दोन मिनिटात करून टाकू शकतो.
वा.
म्हणजे जेव्हा नाथ महाराजांचे या सगळ्यांचे आई वडील जेव्हा देहांत प्रायश्चित्त घ्यायला जातात त्यावेळेचा सेटवरचं वातावरण कसं हवं की एकदम शांतता, सगळीकडे दुःखाचं वातावरण.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला एकीकडे कुठला आवाज सुद्धा नाही, कुठनं रातकिड्यांचा सुद्धा आवाज नाही, इतकी नीरव शांतता.
हम्म.
आणि ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराज भावे वीण भक्ती हा अभंग गायला येतात, हा हरिपाठ गायला, त्यावेळेला सगळीकडे इतका जल्लोष, इतका आनंद की सगळे आळंदीतच आलेत असं वाटतं.
बर.
त्याच्यामुळे खूप सुंदर असा अनुभव मिळाला.
खूप छान. आणि मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही इतकं छान छान बोलताय, या चित्रपटाची इतकी चर्चा आहे, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना कळलंय का रे की हा तुमचा सिनेमा येतोय? काय त्यांच्या प्रतिक्रिया काय? शाळेत जरा तुम्हाला वेगळी ट्रीटमेंट देतायत का सध्या?
माझी माझी एक ॲक्च्युली मैत्रीण आहे, ती मला ह्याच नवीन शाळेत आत्ताच ज जस्ट एक वर्ष झालं तिला होऊन. सो जेव्हा मी सगळ्यांना सांगितलं की मी अशा अशा एका चित्रपटात काम करते, तर पहिले हा चित्रपट होणार होता तीन जानेवारीला. तर तीन जानेवारीपासून ती माझ्या मागे लागली आहे की कधी येणार आहे, कधी येणार आहे, मी इतकी वाट बघ, मला सगळे असंच म्हणतायत. आणि जेव्हा त्यांना कळलं ना, त्यांना इतका आनंद झाला, त्यांना खूप काय म्हणतो एक सरप्राईज असं आल्यासारखं झालं की अरे आमची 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 मैत्रीण, आमची बहीण, आम आमची
खरंय. काही म्हणू त्याला आपण.
आमची नातेवाईक.
ओके.
अदर.
तुझं
माझ्या मित्रांना तर पहिले असं वाटतच नव्हतं की मा- हा आमचा मित्र ह्या चित्रपटात काम करतोय कसं. तर त्यांना पहिले ते मानतच नव्हते जोपर्यंत मी त्यांना माझा फोटो दाखवला.
बर
मग नंतर त्यांना आता त्यांना खूप उत्सुकता आतुरता आहे. अं, ते म्हणले आता आम्ही लगेच जाऊ आणि हा चित्रपट ल- अं, बघू आठ एप्रिलला.
बर तू तर ज्ञानेश्वर माऊली झालेला आहेस.
बरोबर. नाही, ते म्हणाले तसे सगळ्यांना खूप आतुरता होती. म्हणजे लहान मुलांना पण ह्या पौराणिक कथा त्यांना ऐकाव्याशा वाटतात. संत निवृत्तीनाथांबरोबर, सोपान काकांबरोबर, हे सगळं त्यांना जाणून घ्यायचंय. त्यामुळे खूप छान झाल्या. आणि
एक महत्वाची रिॲक्शन तू सांगत नाहीयेस. तू पडद्यावर माऊली आहेस, तुझ्या खऱ्या माऊलीची रिॲक्शन काय आहे
खूप छान.
ते सांग जरा.
पहिल्या दिवसापासनं सगळंच कुटुंब, माझी माऊली, मी, सगळे आम्ही खूप आनंदी होतो.
हा बर
सेटवर येताना आमच्याबरोबरच्या गप्पा, मग मग आज काय काय आपल्याला आवडलं सेटचं, आपण का कुठे कुठे अजून चांगलं करू शकतो, हे सगळं बोलणं, आणि त्यामुळे सेटचे दिवस खूप मजा आली.
बर अगदी.
माझा अनुभव म्हणजे माझ्या मित्रांनी पैसे बाजूला काढूनच ठेवले तिकिटाकरता. म्हणजे जे जे हिंदी भाषिक मित्र आहेत, हिंदी, गुजराती ह्या भाषिक मित्रांना, त्यांना मराठी येत नाही, पण त्यांनी मराठी नाही आली तरी चालेल, बघता येतंय ना, माऊलींना बघता येतंय ना, बस झालं.
वा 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 वा. हा.
असा मित्र खूप उत्सुक आहेत माझे.
अगदी खूप छान. तर रसिको तुम्ही बघताय, मला काय वाटलं माहितीये का तुमच्या चौघांशी बोलून, जसं लिटिल चाम्प्स नावाचा एक खूप संगीताचा चांगला कार्यक्रम काही वर्षापूर्वी यायचा, त्यातले जे छोटे गायक होते ते मोठेपणी आता खूप चांगलं काम करतायत. तर मला तुमच्या चौघात खूप छान पोटेन्शियल दिसतंय, त्यामुळं तुम्ही अ, कालांतराने आणखी चांगलं नाव कमवाल असं मला वाटतंय. तुमचं सगळं बोलणं, अ, विचार करून सांगणं एखादा मुद्दा फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं आजचा सिनेमा चांगल्या पिढीच्या हा- हाती आहे असंही मला वाटतंय. तर तुम्हाला चौघांना तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण.